Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नगररचना विभागाच्या नवीन उपसंचालकपदी मनिष भिष्णूरकर यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी आज आपल्या पदाचा अधिकृत पदभार स्वीकारला आहे. नगररचना विभाग हा महापालिकेचा अत्यंत महत्त्वाचा विभाग मानला जातो. शहरातील बांधकाम परवाने, नकाशा मंजुरी, विकास आराखडा आणि बांधकाम नियमावलीशी संबंधित सर्व कामकाज या विभागामार्फत पार पडते. मागील काही महिन्यांपासून या विभागाचे कामकाज अतिरिक्त जबाबदारीवर चालू होते. मागील उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्यावर अलीकडेच आर्थिक गैरव्यवहार आणि डिस्प्रपोर्शनेट ॲसेट संदर्भात कारवाई झाली होती. ईडीने त्यांच्या निवासस्थानी छापा टाकून कोट्यवधी रुपयांची रोकड आणि कागदपत्रेही जप्त केली होती. या कारवाईनंतर रेड्डी यांना मे दोन हजार पंचवीसमध्ये निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर नगररचना विभागात हे पद खाली होते. या पार्श्वभूमीवर मनिष भिष्णूरकर यांनी उपसंचालक पदाची सूत्रे हाती घेतल्यानं विभागातील कामकाजाला नवी दिशा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रस्ताव, मंजुरी प्रक्रिया आणि नागरिकांना अधिक चांगली सेवा देण्यासाठी आवश्यक नियोजनावर चर्चा केली. vasaivirar परिसराच्या झपाट्याने वाढणाऱ्या शहरी विकासाच्या पार्श्वभूमीवर नियोजनबद्ध, पारदर्शक आणि नागरिकाभिमुख प्रशासनाला प्राधान्य देणार आहोत, असं मत मनिष भिष्णूरकर यांनी व्यक्त केलंय.